सगळ्यात महत्त्वाचं, भ्रष्टाचारा लागलेला महारोग आहे,
हां.
तो आटोक्यात येणं अव अवघड आहे.
बरोबर.
परंतु मी ठरवलं, या भ्रष्टाचाराला आळा घातल्याशिवाय खऱ्या अर्थाने विकास होणार नाही.
अगदी खरं.
विकास करायचा असेल तर भ्रष्टाचाराची गळती थांबली पाहिजे.
हं, हं.
हे भ्रष्टाचारा भ्रष्टाचाराच्या गळतीमुळं विकास थांबलेला आहे. आणि म्हणून मग माहितीचा अधिकार सुरुवातीला दोन हजार तीन माहितीचा अधिकार, दप्तर दिरंगाई, बदलांचा कायदा, लोकपाल, लोक आयुक्त असे दहा कायदे केले, दहा कायदे.
हं. बरोबर. अगदी खरं आहे.
आणि ते दहा कायदे झाल्यामुळं क भ्रष्टाचाराला मोठ्या प्रमाणावर आळा बसला. भ्रष्टाचार थांबला नाही, संपला नाही, पण आळा बसला.
हं, हं. बरोबर.
जे फोफवलं होतं भ्रष्टाचाराने तर त्याला आळा बसला.